मी नारायण काळबा गायकवाड. माझ्या गावच्या पांधन रस्त्यासाठी मी ऑफिसला वारंवार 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 आलो. भूमी अधीक्षक भूमी उपाध्यक्ष भूमी अभिलेख कंधार या कार्यालयात वारंवार येरझाऱ्या मारून सुद्धा येथील निर्गट्ट अधिकारी किंवा कर्मचारी दाद देत नाही. आज सकाळचे पावणे अकरा वाजलेत. ह्याचा टाईम, ह्या अधिकाऱ्याचा टाईम साडेनऊ वाजता आहे. एक पण अधिकारी, एक मॅडम तेवढे आल्यात. पांधन रस्त्यासाठी शासनाचा आदेश बारा जानेवारी दोन हजार बावीसला भेटला आहे. त्या कामाकरता मी आजपर्यंत जवळपास दोन वर्षापासून दोन सव्वा दोन वारंवार याचा सुद्धा काम चालू होत नाही. काही शेतकरी अडीअडचणी आणण्यासाठी, कागद काढण्यासाठी मी या भूमी उपाध्यक्ष भूमी कार्यालय कंधार ह्या कार्यात आलो. तळ्याच्या कडेनं म्हणजे पाझर तलाव आहे, पाझर तलावाच्या कडेनं तिकडल्या शेतकरी रस्त्याला जाण्यासाठी रस्ता लागतो. या रस्त्याला शासनानं दोन किलोमीटरचा अंतराचा परिपत्रक आणलंय. वर्क ऑर्डर झाली आणि कामाला सुरुवात पण झाल्या झाल्या त्या काही शेतकऱ्यांना काम अडलेत. त्याची त्या शेतकऱ्याची शेती पार जमीन ते शेततळ्यामध्ये तळ्यात गेली. त्या शेतकऱ्याला पलीकडे जाण्यासाठी काही शेतकऱ्यांना अडलेत. पण ह्या भूमिलाभ कार्याचा नकाशा पाहिजे यासाठी मी तेरा तारखेला पत्र दिला. आज त्या ह्या ह्या कार्यालयातून मला कुठले कागद भेटलं नाही मला. म्हणून ह्याचा जी आर शासनाचा चोवीस फेब्रुवारी दोन दोन हजार वीसचा जी आर आहे. ह्याचं कार्यालय खोलते साडेनऊला. आज त्या आत्तापर्यंत हे कोणी कर्मचारी आले नाही. जोपर्यंत मला हे नकाशा भेटत नाही तोपर्यंत मी इथून उठणार नाही. काम चालू करणे ह्यासाठी मी उपोषणाला बसला. उपोषण करणार आणि इथलं काम जोपर्यंत होणार उठणार नाही.